नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिस फिक्स्ड डिपॉझिट योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. योजना काय आहे? पोस्ट ऑफिस फिक्स डिपॉझिट योजना ही भारत सरकारद्वारे चालवली जाणारी एक सुरक्षित आणि हमीदार गुंतवणूक योजना आहे. या योजनेत आपण ठराविक कालावधीसाठी एक, दोन, तीन किंवा पाच वर्षे पैसे जमा करता आणि त्यावर निश्चित व्याज मिळते. ही योजना खास करून निवृत्त व्यक्ती, मध्यमवर्गीय कुटुंबे आणि जोखीम टाळणारे गुंतवणूकदार यांच्यासाठी उपयुक्त आहे. गुंतवणुकीची मर्यादा: किमान रक्कम एक हजार, कमाल रक्कम मर्यादा नाही, आपल्या क्षमतेनुसार. खाते वैयक्तिक, सिंगल किंवा संयुक्त, जॉईंट उघडता येते. नंबर तीन, कालावधी: एक वर्ष, दोन वर्षे, तीन वर्षे किंवा पाच वर्षे या कालावधीसाठी खाते उघडता येते. पाच वर्षांची एफ डी केल्यास कर बचत, टॅक्स सेविंग सुविधाही मिळते. नंबर चार, व्याजदर, इंटरेस्ट रेट्स. सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार एक वर्षासाठी सहा दशमलव नऊ प्रतिशत, दोन वर्षासाठी सात प्रतिशत, तीन वर्षासाठी सात दशमलव एक प्रतिशत आणि पाच वर्षासाठी सात दशमलव पाच प्रतिशत आहे. व्याजदर सरकार दर तिमाही बदलू शकते. कर सवलत, टॅक्स बेनिफिट्स. फक्त पाच वर्षांची एफ डी केल्यास गुंतवणूक रक्कम धारा ऐंशी सी अंतर्गत दीड लाखापर्यंत कर कपातीस पात्र ठरते. मात्र यावर मिळणारे व्याज करपात्र, टॅक्सेबल आहे. आगाऊ पैसे काढणे, प्री मॅच्युअर विथड्रॉल. खाते उघडल्यानंतर सहा महिने पूर्ण झाल्यावरच आगाऊ पैसे काढता येतात. एक वर्षापूर्वी बंद केल्यास कोणतेही व्याज मिळत नाही. एका वर्षानंतर बंद केल्यास ठरलेल्या दरापेक्षा एक पर्सेंट कमी व्याज मिळते. फायदे: सरकारी हमी असल्याने सुरक्षित गुंतवणूक. नंबर दोन, विविध कालावधीसाठी एफ डी करण्याची सुविधा. नंबर तीन, पाच वर्षांच्या एफ डीवर कर सवलत. नंबर चार, कमी जोखीममध्ये हमखास परतावा. नंबर पाच, खाते हस्तांतरण, ट्रान्सफर करण्याची सुविधा एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्यात. एक उदाहरण पाहूया. मानूया आपण एक लाख पाच वर्षासाठी पोस्ट ऑफिस एफ डीमध्ये ठेवले. व्याजदर सात दशमलव पाच प्रतिशत आहे. पाच वर्षानंतर आपल्याला मूळ रक्कम एक लाख प्लस व्याज सुमारे त्रेचाळीस हजार, एकूण रक्कम एक लाख त्रेचाळीस हजार मिळेल. कोणासाठी उपयुक्त? ज्यांना सुरक्षित व हमीदार परतावा हवा आहे. ज्येष्ठ नागरिक किंवा मध्यमवर्गीय गुंतवणूकदार, ज्यांना बँक एफ डीप्रमाणेच पण सरकारी हमी असलेला पर्याय हवा आहे. शेवटी, पोस्ट ऑफिस फिक्स्ड डिपॉझिट योजना ही बँक एफ डी इतकीच सोपी व विश्वासार्ह आहे. यात मिळणारा व्याजदर चांगला असून सरकारी हमी असल्याने गुंतवणूक शंभर टक्के सुरक्षित आहे. विशेषतः पाच वर्षांची एफ डी करून आपण कर सवलतीचा फायदा घेऊ शकतो.